Kajalmaya ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये असं बघायला मिळतं की आपला हा आरुष जो आहे तो इकडे कॉलेजमध्ये मुलांना कविता शिकवत असतो आणि अगदी छान प्रकारे तो इतकं काही त्या कविताचं विश्लेषण जे आहे ते सांगत असतो. दुसरीकडे आता ही आपली आभा जी आहे ती ती कविता ऐकत असते. इकडे हे विद्याधर काका जे असतात ते गाडीमध्ये चाललेले असतात, कारण त्यांना गावी जायचं असतं. विद्याधर काका आणि काकी दोघे पण रिक्षामध्ये बसून चाललेले असतात आणि तेवढ्यामध्ये एक गुंड जो आहे तो या काकाकडे बघत असतो. तेव्हा इकडे काकी बोलतात की अहो काय झालं तुम्हाला असं घाबरायला, कारण त्या गुंडाला बघून काका खूपच टेन्शनमध्ये येतात. तेवढ्यामध्ये इकडे काकी लगेच बोलतात की वतनदारांच्या गावाला आलो की चंद्रावर गेलो, इतकं असं काही वाटतंय मनाला, इतके खड्डे आहेत रोडला, असं पण काकी एकट्याच बडबडत असतात. दुसरीकडे आता आपला हा आरुष जो आहे तो इकडे ह्या मुलांना बोलतो की कळलं का तुम्हाला, मी समजावून सांगितलं ती कविता कळली का, असं आरुष मुलांना बोलतो. तेवढ्यामध्ये इकडे विद्याधर काका आता आभाला कॉल करतात. आभा बोलते की बोला ना काका. विद्याधर बोलतात की अगं आरुष कसा आहे हेच विचारायचं होतं, काल रात्री त्याला त्रास होत होता, भास वगैरे होत होते, तसं काही होत नाही ना, असं काका बोलत असतात. त्यावेळेस इकडे आभा लगेच हसते आणि आभा या काकांना बोलते की काका तो बरा आहे, तुम्ही नका काळजी करू, तो इतका काही स्टुडंटमध्ये रमलाय काका, तुम्हाला काय सांगू. तेव्हा काका बोलतात की बरं झालं, हे बघ आभा, अगं आरुषकडे थोडंसं लक्ष दे, मला आरुषची खूप काळजी वाटते गं, असं पण काका या आभाला बोलतात. त्यावर आभा बोलते की काका तुम्ही अगदी निश्चित राहा, अजिबात आरुषची काळजी करू नका, ओके बाय म्हणत आपली आभा फोन ठेवते. ते काकांना थोडासा धीर येतो, कारण काकांना फक्त या आरुषचीच काळजी वाटत असते. नंतर इकडे काका जे असतात ते आता रिक्षातून खाली उतरतात आणि ह्या काकींना बोलतात की मास्क लाव चेहऱ्याला. तेव्हा इकडे काकी लगेच बोलते की अहो मला तो मास्क लावला की अगदी घुसमटल्यासारखं होतंय. तेव्हा इकडे काका बोलतात की तुला एकदा काय सांगितलं की तोंडाला मास्क लाव. तेव्हा काकी बोलतात की हा माणूस अजिबात माझं ऐकायला तयार नाही, लावते एका परचा तो मास्क, असं म्हणत इकडे काकी लगेच मास्क काढून आपल्या तोंडाला लावतात. दुसरीकडे काकी जेव्हा मास्क लावतात तेव्हा काका बोलतात की हे बघ आपलं काय ठरलं होतं, इथे गावामध्ये जाताना मास्क लावून जायचा, आणि तेवढ्यामध्ये काका काकी आपल्या चेहऱ्याला मास्क लावून दोघे इकडे गावातून जात असतात. इकडे विद्याधर काका तर खूप टेन्शनमध्ये आलेले असतात. इकडे आता ही पर्णिकाची आई जी आहे ती आपल्या डोक्यावर एक छोटीशी टोपली घेऊन इकडे गावामध्ये आलेली असते आणि तिचं लक्ष पूर्ण बारकाईने इकडे तिकडे असतं, कारण आता ह्या पर्णिकाच्या आईचं विद्याधर काकांवरच लक्ष असतं. तेव्हा ही पर्णिकाची आई बोलते की मला एक म्हणायचं, मला ह्या विद्याधरवर लक्षच ठेवावं लागेल, असं पण इकडे ही पर्णिकाची आई बोलत असते. आरुष या स्टुडंटला विचारतो की काय मग मी तुम्हाला जी कविता सांगितली ती समजली का? आता हे सर्व स्टुडंट जे आहे ती आपल्या ह्या आरुषला बोलतात की अहो सर, आम्हाला ती कविता इतकी काही समजली, तुम्हाला काय सांगू, असं ही स्टुडंट सर्व त्या आरुषला बोलत असतात. तेव्हा आरुष बोलतो की एवढ्या शॉर्टकटमध्ये समजली का? आरुष सर्वांना विचारत असतो. त्यानंतर इकडे एक मुलगी या सरांना बोलते की सर, तुमची कविता अगदी कमालच आहे बरं का. तेव्हा इकडे आरुष बोलतो की काही कविता अगदी जगायला बळ देतात. दुसरीकडे आभा जी आहे ती 2-3 बुक जी आहे ती आपल्या हातामध्ये घेऊन चाललेली असते. तिच्या हातामध्ये 2-3 बुक्स असतात आणि ती खाली पडतात. तेव्हा हे काही स्टुडंट जे आहेत ते आपल्या आरुष सरांना विचारतात की काय हो आरुष सर, तुमचं कुणावरती प्रेम आहे का? तेव्हा इकडे आरुष लगेच थोडासा विचार करतो आणि त्या मुलांवर चिडतो आणि बोलतो की तुम्ही मला क्वेश्चन अजिबात विचारू नका. परंतु आता सर्व स्टुडंट जे आहेत ते आरुषला खूप आग्रह करत असतात आणि बोलतात की सांगा ना, नक्कीच सांगा. तेव्हा आता आरुष यासमोर आबाकडे बघतो. ही मुलं जी आहेत ती या आरुषला पुन्हा विचारतात की सर सांगा ना, तुमचं कुणावरती प्रेम आहे का? मला कुठली मुलगी आवडते सर, असं पण ही स्टुडंट आता आरुषला विचारतात. त्यानंतर इकडे बाकीच्या मुली पुन्हा आरुषला विचारतात की सर, सेकंड चॅप्टरमधला नेमकं काय मॅटर आहे तो आम्हाला कळालाच नाही, सर प्लीज सांगा ना, असं म्हणत सर्व मुली ज्या आहेत त्या खूप आग्रह करत असतात. त्यामध्ये आपली आभा तिथे येते आणि आभा पाठीमागून येते आणि लगेच आरुषला आरुष सर असं म्हणते. तेव्हा सर्व मुली आता ह्या आबाकडे बघतात. आबा सरांना बोलते की अहो, खूप काही नवीन पुस्तके आलेली आहेत, परंतु सरांनी तुमच्याकडे ॲप्रॉल करायला लावलं आहे, असं आबा बोलत असते. तेव्हा ह्या मुली बोलतात की आम्हाला पण द्या बरं का सर पुस्तक वाचायला. तेव्हा आबा बोलते की तुम्हाला नक्कीच मी काही पुस्तके देईल, म्हणजे तुमचा चांगला स्टडी होईल. तर आता बाकीच्या मुली ह्या आबाला thank you असं बोलतात. तेव्हा आबा आणि आरुष तेथून दोघेही जातात. तेव्हा ह्या स्टुडंट ज्या आहेत त्या लगेच बोलतात की ह्या आभा मॅडम म्हणजे कबाब में हड्डी आहे, कारण आपण सरांशी बोलतो आणि त्या मध्ये मध्येच येतात, असं ह्या मुली एकमेकींशी कुजबुजू लागतात. गुरुजी हे अभिषेक करण्यासाठी इकडे आलेले असतात आणि तेव्हा मात्र विद्याधर काकासुद्धा अभिषेक करण्यासाठी तिथे आलेले असतात. विद्याधर काका आता ह्या गुरुजींना बोलतात की मी ठाण्यावरून आलोय विद्याधर, मला अभिषेकाचा हा जो मान आहे तो मिळालाय म्हणून मी इथे आलोय. तेव्हा इकडे गुरुजी बोलतात की उद्या सकाळी 7 वाजता अभिषेकाला सुरुवात होईल, आत्ता तर तुम्ही आलात, तुम्ही थोडा वेळ आराम करा आणि उद्या सकाळी तयार होऊन या, असं गुरुजी ह्या आपल्या विद्याधर काकांना बोलत असतात. तेव्हा विद्याधर बोलतात की आम्हाला अभिषेक झाला की लगेच ठाण्याला जायचं आहे, असं पण विद्याधर या गुरुजींना बोलतात. काकीजवळ उभी असते. गुरुजी बोलतात की अहो, देवाधर्माच्या कार्यामध्ये घाई करून चालत नाही. हा अभिषेक जो होणार आहे ना त्याला 2-2.5 तास लागतील बरं का, असं गुरुजी हे आपल्या विद्याधर काकांना बोलतात. दुसरीकडे आबा आणि आरुष हे दोघे इकडे लायब्ररीत येतात. आबा आणि आरुष दोघे एकमेकांशी बोलत असतात. तेव्हा आरुष आबाला बोलतो की खरोखर खूप टॅलेंट आहे बरं का. त्यानंतर इकडे जेव्हा आरुष हा लायब्ररीत येऊन बसतो तेव्हा त्याला ही आबा पिण्यासाठी पाणी देते. त्यानंतर आरुष पाणी पितो. नंतर आरुष आणि आबा दोघे लायब्ररीत बसलेले असतात. तेव्हा एक मुलगी तिथे येते. ती या सरांना बोलते की सर, मला पुस्तक हवं होतं. तेव्हा आबा बोलते की कुठलं पुस्तक हवं होतं? आता या मुलीला कुठलं पुस्तक हवं होतं हे सांगताच येत नाही. ती मनानेच बोलते की पु ल देशपांडेचं पुस्तक हवं होतं. त्यानंतर इकडे सर, मला पु ल देशपांडेंच्या पुस्तकांची खूप आवड आहे बरं का, असं पण इकडे ही एक मुलगी जी आहे ती आपल्या सरांना बोलते. तेव्हा आता इकडे आबा त्या मुलीकडे बघत राहते. देशपांडेंचं पुस्तक नाही आहे, दुसरं देऊ का, असं पण इकडे ही आबा त्या मुलीला बोलते. तर ती मुलगी बोलते की नाही नाही सर, मी जाते बरं का, असं म्हणत ती मुलगी जाते. दुसरीकडे आता आबा जी आहे ती आपल्या आरुषला बोलते की अरे, तुझ्या पाठीमागे किती मुली लागल्यात, एका ठिकाणी एंगेजमेंट करून टाक म्हणजे टेन्शनच नाही, असं आबा आरुषला बोलते. तेव्हा आरुष लगेच बोलतो की अगं मी प्रोफेसर आहे, प्रेम आणि लग्न जे आहे ते वेगवेगळे आहे. ज्या माझ्या आयुष्यामध्ये स्पेशल जागा जी आहे ती मी माझ्या आयुष्यातील येणाऱ्या व्यक्तीला देणार आहे. प्रेम म्हणजे कादंबरी, प्रेम म्हणजे आपल्या आयुष्यात येणारी व्यक्ती. तेव्हा आता ही आबा बोलते की प्रेम म्हणजे साहित्य नाही ना. तर आबाला हा आरुष बोलतो की माझं ज्या मुलीवर प्रेम आहे ती इथेच माझ्या जवळपास आहे, परंतु ती मला दिसत नाही, असं पण आरुष या आबाला जेव्हा बोलत असतो तेव्हा आबाही आरुषकडे बघते. त्यानंतर इकडे ही आबा जी आहे ती आरुषला बोलते की तुझ्या मनात जशी मुलगी आहे तशी तुला कधी भेटेल रे, मला तुझी खूप काळजी वाटते आरुष. तेव्हा हा आरुष बोलतो की हे प्रत्येक गोष्टीला वेळ ठरलेली असते, नक्की माझ्या आयुष्यात एक मुलगी येणार म्हणजे येणार, असं पण इकडे हा आरुष बोलत असतो. तेव्हा आबा त्याच्याकडे खूप खुश होऊन बघत असते. आता आरुष आणि आबा दोघे एकमेकांकडे बघ. नंतर एक खूप मोठा दगड जो आहे तो इथे असतो, कारण इथे पर्णिका जी आहे तिथे गुप्त झालेली असते आणि तो दगड जो आहे ना त्यावर ती शक्ती तयार व्हायला सुरुवात झालेली असते. इकडे आता ही आबा आरुषला बोलते की मी तुझा डब्बा आणलाय बरं का. तेव्हा आरुष आबाला thank you असं बोलतो. तेवढ्यामध्ये आता गोविंद तिथे येतो आणि आबाला बोलतो की तुम्हाला सरांनी बोलावलंय. त्यावेळेस इकडे गोविंद आणि आबा तिथून जातात. इकडे आरुष एकटाच तिथे हसत बसलेला असतो, परंतु जे काजळमाया पुस्तक त्या लायब्ररीत असतं ते काजळमाया पुस्तक जे आहे ते टेबलाखालून आता इकडे आरुष समोर आलेलं असतं, कारण जे काजळमाया पुस्तक असतं त्या पुस्तकामध्ये ह्या पर्णिकाचा जीव असतो आणि अगदी ते पुस्तक तिथे खाली पडलेलं असतं आणि त्याची पानं जी आहे ती इतकी फास्ट ओपन होत असतात. तेवढ्यामध्ये इकडे आरुष थोडासा घाबरतो, कारण आता ही पर्णिका या आरुषला आरुष आरुष असं म्हणत असते. तेव्हा आरुष इकडे तिकडे बघू लागतो आणि खूप घाबरलेला असतो. इकडे त्या लायब्ररीच्या दरवाजामध्ये बघू लागतो, नेमकं आवाज कुठून येतोय असं आरुषला जाणवत असतं. ही पर्णिका जी आहे ती त्या लायब्ररीमध्ये आलेली असते आणि ती आरुषला आरुष आरुष असा आवाज देत असते आणि ती आरुषच्या अगदी जवळ येत असते. तेव्हा आरुष आता इकडे तिकडे बघतो, नेमका आवाज कुठून येतोय. तिच्या पायामध्ये जे काही पैंजण असतात खूप मोठमोठ्याने वाजू लागतात आणि तसतसा आरुष हा तिकडे बघत असतो. ही पर्णिका जी आहे ती आरुषच्याच पाठीमागे असते, तेव्हा आरुष तिच्याकडे बघत असतो. दुसरीकडे असं बघायला मिळतं की उद्याच्या भागामध्ये जेव्हा आता आरुष आणि आभा दोघे बसलेले असतात तेव्हा इकडे ही आभा जी आहे ती आरुषला बोलते की आरुष नेमकं काय सुरू आहे तुझ्या मनात. तेव्हा आरुष हा बोलतो की अगं मला आत्ता कुणीतरी आवाज देत होतं. तेव्हा ही आभा बोलते की अरे गोविंद असेल, दुसरं कोण असणार इथे लायब्ररीत. तेव्हा आरुष बोलतो की नाही गं, बाई माणसाचा आवाज येत होता. दुसरीकडे असं बघायला मिळतं की जेव्हा आता आरुष आणि आभा इकडे लायब्ररीत बसलेले असतात तेव्हा आरुष आबाला सांगतो की एका कपलचं लग्न सुरू होतं आणि त्यावेळेस एक तिची मैत्रीण जी आहे ती तिथे आली आणि ती सर्व त्या सभा मंडपातील लोकांना सांगू लागली की ही एक मुलगी नाही तर ही चेटकीण आहे आणि मित्रांनो ती असते पर्णिका. आता जेव्हा हा आरुष आबाला सर्व काही सत्य सांगत असतो तेव्हा इकडे ही आबा बोलते की अरे आरुष तू हे मला काय सांगतोय. तेव्हा आरुषला आता खूप भीती वाटू लागते, कारण ती पर्णिका जी आहे ती आरुषला आवाज देत असते. आता आरुष बोलतो की नेमकं मला आवाज कोण देतंय मला तेच काही कळेना गं. तर मित्रांनो नेमकं आता पुढे काय होणार हे बघणंसुद्धा खूप इंटरेस्टिंग असणार आहे. तर काजळमाया या मालिकेचे डेली अपडेट मिळवण्यासाठी आपल्या ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.